A B K news twenty four, आवाज जनतेचा.
ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं भारत सरकार पुरस्कृत रमण विज्ञान केंद्र नागपूर, माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम यांच्या सौजन्यानं रमण वैज्ञानिक फिरते बसचा उपक्रम जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे आयोजित केला होता. दरम्यान बसमधील विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य मीनाताई भोणे, सरपंच साहेबराव तुमसरे, शाळा समिती अध्यक्ष दीपाली लोमटे, शाळा समिती सदस्य मजहर खान, शिक्षण तज्ज्ञ डी आर भटकर, सौदागर, केंद्रप्रमुख गावंडे, मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रमण फिरते विज्ञान प्रदर्शनावेळी रमण विज्ञान केंद्राचे team leader science communicator Gaurav Aher, unit controller Pawan Dakhole, technician Anandraj Sharma यांनी फिरते विज्ञान प्रदर्शनाचं चांगलं नियोजन केलंय. विद्यार्थ्यांना विज्ञानाविषयी वैज्ञानिक गोडी निर्माण व्हावी याविषयी सांगितलं. वैज्ञानिक होणं मोठी गोष्ट नसून वैज्ञानिक होण्यासाठी तशी विज्ञान दृष्टी निर्माण करण्याचं आवाहन केलंय. तसेच या फिरते विज्ञान प्रदर्शनीविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती सांगितली. फिरते विज्ञान प्रदर्शनीमध्ये कामरगाव परिसरातील एकूण सतरा शाळांनी सहभाग घेतला. त्यामध्ये जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव, जिल्हा परिषद शाळा बेलखेड, जिल्हा परिषद मुलींची शाळा कामरगाव, अनवार उर्दू हायस्कूल कामरगाव, जिल्हा परिषद वरिष्ठ उर्दू शाळा इंदिरा आवास कामरगाव, जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू केंद्र शाळा कामरगाव, जिल्हा परिषद शाळा बांबर्डा, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा खेरडा बुद्रुक, जिल्हा परिषद शाळा टाकळी खुर्द, जिल्हा परिषद शाळा टाकळी बुद्रुक, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मेंबळा, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा लाडेगाव, आशा इंटरनॅशनल स्कूल कामरगाव, श्री नरसिंह सरस्वती विद्या मंदिर बेलखेड कामठा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राह्मणवाडा, जिल्हा परिषद शाळा शिवण, कस्तुरी इंग्लिश स्कूल कामरगाव, जिल्हा परिषद मुलांची शाळा कामरगाव, स्वामी समर्थ इंग्लिश स्कूल कामरगाव, ज्ञानप्रकाश विद्यालय खेरडा बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेरडा खुर्द या शाळांनी सहभाग घेतला. सतरा शाळेच्या दोन हजार सातशे साठ विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनीला भेट दिली आणि विज्ञानावर आधारित प्रयोग आणि प्रात्यक्षिक समजून घेतले. प्रदर्शनीमध्ये बसमध्ये वीस प्रयोग मांडण्यात आले होते. सदर प्रदर्शनीमध्ये चोवीस विद्यार्थी स्वयंसेवकांनी प्रदर्शनी पाहायला आलेल्या विद्यार्थ्यांसमोर सादरीकरण केले. या वीस प्रयोगांची माहिती विद्यार्थ्यांनी प्रदर्शनी पाहायला आलेल्या प्रेक्षकांना दिली. जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जवळपास चाळीस विज्ञान प्रयोगाची यावेळी मांडणी करून त्यांचं सादरीकरण केलं. विशेष म्हणजे प्लास्टिक बॉटलपासून सर्व प्रयोग विद्यार्थ्यांनी केले होते. वर्ग सहावीच्या विद्यार्थ्यांनी संग्रहित केलेल्या दगडांचा कल्पक आणि सुंदर संग्रह सुद्धा यावेळी प्रदर्शनी पाहण्याकरिता आलेल्या विद्यार्थ्यांना पाहता आला. यावेळी रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वनस्पती पेशी, प्राणी पेशी, श्वसन संस्था, पचन संस्था, उत्सर्जन संस्था, रक्तभिसरण संस्था, दातांचे प्रकार, अन्नसाखळी, हृदयाची रचना, यांसारख्या रांगोळ्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी काढल्या होत्या. यावेळी शंख आणि शिंपले प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रदर्शनी पाहण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांसाठी सेल्फी पॉईंट सुद्धा तयार करण्यात आला होता. या सेल्फी पॉईंटचा आनंदही विद्यार्थ्यांनी घेतला. यावेळी टॅटू सेंटरची निर्मिती सुद्धा या फिरत्या रमण विज्ञान प्रदर्शनाच्या वेळी करण्यात आली होती. टॅटू सेंटरच्या माध्यमातून जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी प्रदर्शनी पाहायला आलेल्या इतर शाळेंच्या शेकडो विद्यार्थ्यांच्या हातावर विज्ञानाच्या सिम्बॉलचे आकर्षक टॅटू काढून दिले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीता तोडकर, प्रास्ताविक गोपाल खाडे तर आभार दीपाली खोडके यांनी मानले. चोवीस डिसेंबरला कारंजा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी भेट देऊन शिक्षक आणि विद्यार्थी यांचं कौतुक केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मुख्याध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात पर्यवेक्षक गोपाल खाडे, विकास रुईकर, मनीष राऊत यांच्यासह शिक्षक नीता तोडकर, दीपाली खोडके, सतीश चव्हाण, चंद्रशेखर पिसे, पुष्पा व्यवहारे, भूमिका भाकरे, प्रमोद सांगळे, अरुण चव्हाण, दिलीप आंबेकर, धनंजय घुले, रुपाली लोखंडे, रुपाली तायडे, मनीष राऊत, शिल्पा राठोड, नम्रता पाटील, दुर्गा भामकर, आनंद शिंदे, धनंजय वैद्य, संदीप निखाते, गोविंद भोंडणे, शीतल देशमुख, धनु गारवे, कैलास वानखडे, सारंग गुल्हाणे, संतोष राठोड, अंकिता किर्दक, प्रशांत वार्डेकर, नारायण एकणार, महेश चिकडे हे शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.